नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण विदर्भ स्पेशल एक पारंपरिक रेसिपी बनवतो आहे. पुडाची वडी किंवा सांबार वडी कशी तयार करायची ते बघणार आहोत. वरून छान खुसखुशीत आवरण आणि आतून मस्त झणझणीत चटपटीत असा मसाला असलेली ही सांबार वडी बनवायला खूप सोपी आहे, तशीच खूप टेस्टीसुद्धा आहे. विदर्भामध्ये कोथिंबीरीला सांबार असं म्हणतात. तर सर्वात आधी या सांबार वडीचा मसाला किंवा स्टफिंग कसं तयार करायचं ते बघूया. गॅसवर कढईमध्ये एक चमचा भरून तेल गरम झालं, यामध्ये मी एक चमचा भरून जिरं मोहरी घातलं. त्यानंतर इथे मी दहा पंधरा हिरव्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या आणि थोडं आल्याचं तुकडं मिक्सरमध्ये फिरवून असा ठेचा तयार करून घेतलेला आहे. सर्वात आधी हा ठेचा आपल्याला तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून यातला कच्चापणा निघून जाईल आलं लसूण आणि मिरचीतला. तर मिनिटभर मी इथे हा ठेचासुद्धा छान परतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे, कमी ठेवायची आहे. एक चमचा इथे मी खसखस घातली, दोन चमचे पांढरे तीळ आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा भरून इथे बारीक केलेलं शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी घातलं. अर्धी वाटी खोबऱ्याचा किस आहे, इथे घरातलीच सुकी खोबऱ्याची वाटी मी खिसून हा किस तयार करून घेतलेला आहे. व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बारीक शेंगदाण्याचा कूट घालायचं नसेल तर तुम्ही ओबडधोबड कुटलेले शेंगदाणेसुद्धा इथे घालू शकता. खूप छान लागतात जेव्हा ते दाणे दाताखाली येतात, छान कुरकुरीत लागतात. अर्धा चमचा मी इथे हळद घातली, अर्धा चमचा मी इथे चाट मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. कुठलाही साठवणीतला गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर चवीसाठी मीठ घालायचं आहे. सर्व व्यवस्थित साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. सर्व साहित्य इथे कोरडं आहे, जळायला नको. मंद आचेवर सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. मस्त असं झणझणीत, चटपटीत आणि चविष्ट असं हे स्टफिंग तयार होतं. तर एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्ध्या लिंबूचा रस घालते आहे. जर तुमच्याकडे लिंबू वेळेवर अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला लिंबू घालायचा नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडर घातली तरी चालेल. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे शेवटपर्यंत, कुठेही गॅस मोठा करायचा नाही. त्यानंतर एक गड्डी कोथिंबीरीची मी घेतलेली आहे. कोथिंबीर व्यवस्थित निवडून स्वच्छ करून घ्यायची आहे, व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर घेत असताना ती ओली घ्यायची नाही, ओली घेतल्यामुळे या मसाल्याला ओलावा येतो आणि हा मसाला थोडा ओलसर तयार होतो. ओलसर मसाल्यामुळे जी वडी आपण तळतो ती थोड्या वेळाने मऊ पडते, त्यासाठी अगदी कोरडी कोथिंबीर इथे घ्यायची आहे. व्यवस्थित इथे आता ही कोथिंबीर आपल्याला या मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे कढई माझ्याकडून छोटी ठेवली गेलेली आहे.
आता व्यवस्थित इथे मी मसाला मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये जी राहिलेली कोथिंबीर आहे ती थोडी थोडी मी इथे घालते आहे. एक मोठी गड्डी इथे मी कोथिंबीरीची घेतलेली होती. तर vidarbhaमध्ये कोथिंबीरीला सांबार असं म्हणतात. तर ही सांबार वडी जास्त करून हिवाळ्यामध्येच बनवली जाते. तर इथे मी थोड्या वेळासाठी गॅस बंद करून घेतलेला होता. आता मी इथे गॅस सुरू केलेला आहे आणि सर्व कोथिंबीर या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. मसाला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला यावर थोडा वेळासाठी झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये छान ताजी हिरवीगार कोथिंबीर असते आणि कोथिंबीर छान असेल तर ही वडीसुद्धा खूप चविष्ट बनवून तयार होते. म्हणून हिवाळ्यामध्ये ही वडी एकदा नक्की बनवून पाहिजे. तर आता व्यवस्थित वाफ आलेली आहे या मसाल्याला. गॅस मी आता इथे बंद करते आहे. व्यवस्थित मिश्रण एकजीव केल्यानंतर आता हा जो मसाला आहे हा आपण एका परातामध्ये काढायचा आहे. पूर्ण गार झाल्यानंतर आपण याचा वापर करणार आहोत. तर मसाला गार होतो आहे तोपर्यंत आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी दीड कप एवढं बेसन घेतलेलं आहे, चणा डाळीचं पीठ आहे. तर पारंपरिक पद्धतीने इथे समप्रमाणामध्ये मैदा आणि बेसन घेतलं जातं. तर इथे दीड कप मी बेसन घेतलेलं आहे, दीड कप मी इथे मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर अगदी समोसा कचोरीसारखं जास्तच कुरकुरीत किंवा खुसखुशीत असं आवरण हवं असेल तर तुम्ही इथे मैद्याचं प्रमाण थोडं जास्त घेऊ शकता. आता यामध्ये मी चवीसाठी मीठ घातलेलं आहे. दोन पळ्या इथे तेल घालायचं आहे. तेलामुळे अगदी छान खुसखुशीत असं हे आवरण तयार होतं. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हे पिवळं तिखट घालते आहे. पिवळं तु-, तिखट एवढ्याचसाठी घेतलेलं आहे जेणेकरून याचा रंग चेंज होऊ नये. लाल तिखट घातल्यामुळे ते खूप जास्त लाल भडक तयार होतं, म्हणून मी इथे पिवळं तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर ओवा घेतलेला आहे एक चमचा, थोडा हातावर रगडून घालायचा आहे, छान फ्लेवर येतो. आणि आता सर्व जे कोरडं साहित्य आहे ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलसुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं कडक मळायचं आहे. पीठ मळत असताना खूप जास्त मऊ मळायचं नाही, अगदी आपण पोळीचं पीठ मळतो तसं एवढं मऊ इथे हे आपल्याला पीठ मळायचं नाही. थोडं कडक मळायचं आहे जेणेकरून जी पारी किंवा जे वरचं आवरण आहे ते छान खुसखुशीत असं बनून तयार होईल. पीठ मळून झालेलं आहे. आता यावर एक चमचा मी तेल घातलं आणि तेल व्यवस्थित या पिठामध्ये मुरेल तोपर्यंत आपल्याला ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. पीठ व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. पाच मिनिटासाठी आपल्याला ही कणिक जी आहे तिला आराम द्यायचा आहे किंवा भिजत ठेवायची आहे. पाच मिनिटानंतर आता आपण वडी तयार करायला घेऊया. तर इथे एक पुरी आपल्याला छोट्या आकाराची अशी लाटून घ्यायची आहे.
तर खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशी मध्यम जाडीची मी इथे ही पुरी लाटून घेतलेली आहे. तर हे जे स्टफिंग किंवा मसाला आपण तयार केलेला होता हा परातामध्ये काढून मी गार करून घेतलेला आहे. गार झाल्यानंतर आपल्याला इथे हा मसाला वापरायचा आहे. मसाला करत असताना तो थोडा कोरडाच असायला हवा, यामध्ये जर पाण्याचा अंश असेल तर ही जी सांबारवडी आहे ती मऊ पडते. आणि इथे मी अर्धा चमचा गरम मसाला आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून हे मसाल्याचं असं पाणी तयार करून घेतलेलं आहे. कडेला ते लावायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पूर्ण पुरीवर लावून घेतलं तरी चालेल, मी फक्त कडेला लावून घेतलेलं आहे. दोघी बाजूंनी अशी ही पुरी पॅक करायची आहे मसाल्यासोबत आणि कडा व्यवस्थित आपल्याला इथे चिकटून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तेलामध्ये तळत असताना त्या सुटायला नको. तर हे बघा, व्यवस्थित या पद्धतीने व्हिडिओ दाखवते अशी ही जी वडी आहे ती आपल्याला भरून घ्यायची आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने थोडी गोल फिरवते आहे, जेणेकरून कडा व्यवस्थित चिकटल्या जातील. तर हे बघा, एक वडी इथे भरून झालेली आहे. तर तुम्हाला अजून एक वडी मी इथे भरून दाखवते. हे बघा, तर तुम्ही एकच वेळेला सर्व सांबार वड्या अशा भरून मग एकच वेळेला सर्व तळू शकता किंवा चार चार पाच पाच अशा भरून तळल्या तरी चालतील. तर हे जे स्टफिंग आपण तयार केलेलं आहे हे तुम्ही चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये सुद्धा एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता आणि हव्या तेव्हा या सांबारवड्या बनवू शकता. तर इथे मी तीन सांबारवड्या व्यवस्थित या भरून घेतलेल्या आहे आणि आता इथे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला खूप जास्त कळकळीत गरम नको. हे बघा, थोडं पीठ घातल्यानंतर ते थोडं हळूहळू वर यायला पाहिजे, असं आपल्याला हे तेल इथे गरम करायचं आहे. खूप जास्त जर तेल कडकडीत गरम असेल तर सांबारवडी या तेलामध्ये घातल्यानंतर ती लाल होईल आणि आतपर्यंत व्यवस्थित तळली जाणार नाही, ती आतमध्ये कच्चीच राहील. तर इथे व्यवस्थित तेल गरम करून घेतल्यानंतर आता यामध्ये तेलामध्ये खूप जास्त गर्दी न करता जेवढ्या मावतील तेवढ्याच वड्या इथे घालायच्या आहे. मस्त मंद मंद आचेवर गोल्डन रंग येईपर्यंत व्यवस्थित आपल्याला या वड्या तयार करून घ्यायच्या आहे किंवा तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या ज्या वड्या भरत असताना कडा आहे या वडीच्या त्या व्यवस्थित चिकटवायच्या आहेत, जेणेकरून तेलामध्ये तळत असताना त्या सुटणार नाही आणि वडी फुटणारही नाही. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित या तळल्या जात आहे. स्टफिंग तयार करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. सांबार जो आहे किंवा कोथिंबीर जी आहे ती खूप ओली नसावी. अगदी धुतल्यानंतर कोथिंबीर लगेच वापरायची नाही, पूर्ण कोरडी झाल्यानंतर इथे स्टफिंगसाठी कोथिंबीर वापरायची आहे, जेणेकरून तो मसाला इथे ओलसर बनणार नाही आणि ही जी वडी आहे ती मऊ होणार नाही. तर आता तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशा या खुसखुशीत आणि छान चविष्ट अशा सांबार वड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. कडा तुम्ही पाहू शकता अजिबात सुटलेल्या नाही. तुम्हाला एक वडी फोडून सुद्धा दाखवते.
तर तुम्ही पाहू शकता इथे सांबार वडी nagpur पद्धतीने मस्त बनवून तयार झालेली आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा, मित्रपरिवारासोबत फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन रेसिपीसाठी जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.